आज साई सप्ताह या मंगल कार्यालयामध्ये धालेवाडीतर्फे हवेली सावरगाव गटातील एक मिटिंग नियोजित केली आहे आणि या मिटिंगसाठी आवर्जून उपस्थित असलेले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट, जुन्नर तालुका शिवसेना परिवाराचे तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे आणि इतर मान्यवर. मी दांगट साहेब आवर्जून सांगू इच्छितो आणि माऊली शेठ तुम्हाला पण, मीना खोरे आणि तिकडे कुकडी खोरे, दोन्ही खोऱ्यांमध्ये शिवसेना एकी शिवसेना, या दोन्ही घरामध्ये शिवसेनेचा उमेदवार जिल्हा परिषद असो, आमदारकी असो या लोकसभा असो, कळकळीने शिवसेना या पक्षाला मतदान करणार. आता मला वाटतंय माझ्या अगोदर 10 वर्ष शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य होता, 10 की 20 वर्ष ना मामा, किती वर्ष?
15 वर्ष, 20 वर्ष,
20 वर्ष झालं जिल्हा परिषद सदस्य शिवसेना पक्षाचा आहे. मग मीना खोरे आणि कुकडी खोरे दोन्ही खोऱ्या मिळून पहा. आणि दांगट साहेब तुम्हाला दांगट साहेबांची इच्छा होती का तो गुलाबशेठ तुमच्या गटात मेळावा लावायचा आहे. आज इच्छा दांगट साहेबांनी पूर्ण करून घेतली. आणि दांगट साहेब आणि माऊली शेठ तुम्हाला सांगू इच्छितो, मीना खोरे आणि कुकडी खोरे शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला असेल तर फक्त धालेवाडी तर्फे हवेली सावरगाव गटाच आहे. वाणी साहेब खरं आहे की खोटं आहे? 20 वर्षाच्या गटामध्ये शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो. आणि ही माता भगिनी मायमावल्या सर्व ज्या आहेत आणि मतदार आहेत, मतदार राजे सर्व शिवसेना परिवारालाच मतदान करतात. त्यामुळे जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार शिवसेनेचाच होतो. आणि सर्व कार्यकर्त्यांनी मागणी केल्याप्रमाणे माऊली शेठ आणि आमदार साहेब एक तुम्हाला विनंती करतो की सर्व कार्यकर्त्यांनी मागणी केली आहे की चालू वेळेला 2024 साली जिल्हा विधानसभेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षालाच तिकीट मिळालं पाहिजे. आणि जर नाही मिळालं तर जे कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली त्या भावनेची मी सहमत आहे. हे सांगली पॅटर्न राबवती नाही तर तसं राबवून देऊ नका. आणि तुम्ही ज्येष्ठ कार्यकर्ते आहात, बाळासाहेब दांगट झालं, माऊली शेठ आहेत, तुम्ही सर्वांनी सहकार्य करा आणि शिवसेना पक्षाच्या मशाला चिन्हाला तिकीट आणून शिवसेनेचा आमदार या तालुक्यात निवडून आणा, एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.